नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता नुकत्याच लागलेल्या निकालामध्ये महायुतीचा विजय झालेला असून आता शेतकऱ्यांसाठी महायुती काय करणार हे पाहण्यासारखे राहणार आहे. तसेच आता शेतकरी कर्जमाफी संदर्भात महायुतीचे काय म्हणणे आहे व लाडकी बहीण योजना तसेच नमो शेतकरी व PM किसान योजनेसंदर्भात एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. ते पाहण्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील
16 लाख शेतकऱ्यांची होणार कर्जमाफी, 31,000 कोटींची गरज. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील 16 लाख शेतकऱ्यांचे हे बँकेचे कर्ज आहे. त्यामुळे आता राज्यातील 16 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ होऊ शकतो. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने देखील आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची घोषणा केलेली आहे. शेतकऱ्यांना खुशखबर, आता वार्षिक होणार 15,000 रुपयांचा लाभ. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आता किसान सन्मान निधी योजनेमध्ये वार्षिक 15,000 रुपयांचा लाभ शेतकऱ्यांना होणार आहे आणि याची घोषणा सरकारने देखील केलेली आहे. त्यानुसार आता राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे 6,000 रुपये, PM किसान निधी योजनेचे 6,000 रुपये आणि यामध्ये 3,000 रुपयांची वाढ करून एकूण वार्षिक 15,000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. तसेच पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेमध्ये देखील 1500 रुपयाचे 2100 रुपये करून लवकरच लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा महिलांच्या खात्यामध्ये पडणार आहे.